नमस्कार मित्रो हो, रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी अपडेट आहे. ते म्हणजे गुढीपाडवा व आंबेडकर जयंती निमित्त आनंदाचा शिधा वाटप केला जाणार होता. मित्रो हो, या आनंदाच्या शिधाच्या वाटपासंदर्भात एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात आनंदाचा शिधा वाटपात काय नेमका मोठा बदल करण्यात आलेला आहे. मित्रो हो, 11 मार्च 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडलेली होती आणि या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्यासंदर्भात निर्णय घेतलेला होता आणि राज्यातील जवळपास 1 कोटी 69 लाख शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा देण्यात येणार होता. यामध्ये 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर व 1 लिटर सोयाबीन तेल या आनंदाच्या शिधामध्ये दिलं जाणार होतं. आणि यासाठी मित्र 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चास देखील मंजुरी देण्यात आलेली होती. पण मित्रो, आता लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, आचारसंहिता देखील लागू झालेली आहे. त्यामुळे मित्रो, आता हा निर्णय शासनाने मागे घेतलेला आहे. कारण शिधापत्रिका धारकांना, रेशन कार्ड धारकांना जो आनंदाचा शिधा दिला जातो त्या आनंदाच्या शिधाच्या पिशवीवरती पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा फोटो आहे. त्यामुळे आनंदाच्या शिधाचं वाटप हे गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आता वाटप होणार नाही. तर हे वाटप मित्रो आता आपल्याला 2 महिन्यानंतर केलं जाईल. त्यामुळे आता आपल्याला 2 महिन्यानंतरच आनंदाचा शिधा हा मिळणार आहे. तर मित्र हो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाच्या शिधा वाटपासंदर्भात ही होती एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.